नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. स्पेशल GK बॅच आपण जी लॉन्च केली होती त्या बॅचमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ह्या बॅचमध्ये आपण जेवढे पण घटक बघणार आहोत किंवा जेवढे पण आपण विषय बघणार आहोत ते सर्व <clears throat> सर्व विषयांचं एक प्राथमिक स्वरूपामध्ये माहिती, ज्याला तुम्ही अनुक्रमणिका म्हणा, की आपण ह्या बॅचमध्ये काय काय बघणार आहोत हे नक्कीच तुम्हाला आता इथून पुढच्या काही वेळामध्ये पाहायला भेटणार. हा व्हिडिओ मी तुम्हाला जास्त मोठा घेणार नाही, एक दहा मिनिटाचा हा व्हिडिओ राहील. ह्या दहा मिनिटामध्ये आपण एवढं समजून घेऊ की आपण हे जे काही बॅच घेतलेले आहे चारशे नव्याण्णव रुपयाची बॅच, स्पेशल जी केची बॅच, नवीन बॅच, त्या बॅचमध्ये आपल्याला काय काय शिकायला भेटणार आहे. ओके, चला. आणि हे जेवढे पण घटक घेणार आहेत हे मला वाटतं अगदी बेसिकपासून शून्यापासून तुम्हाला व्यवस्थितपणे सर्वचे सर्व शिकवलं जाईल आणि तुम्हाला बॅच आवडेलच आवडेल, परंतु तुमच्या मित्रांना देखील तुम्हाला ही बॅच रेफर करायचं आहे, द्यायचं आहे, जेणेकरून त्यांचा देखील gk जो आहे तो पक्का होणार आहे. ओके, चला, जे असतील लाईव्हला त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की माझा आवाज तुमच्यावर व्यवस्थित येत असेल तर. बघा, ह्या अनुक्रमणिकामध्ये आपण अशा पद्धतीनं आपण सॉर्टिंग पाडलेले आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण भाग पाडले आहेत. त्या अनुक्रमणिकेमध्ये एक पहिला आहे महाराष्ट्राचा भूगोल. म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल आपल्याला अगदी व्यवस्थितपणे इत्यंभूत माहिती बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलावरती जर कोणत्याही एक्झामला प्रश्न विचारला तर तो तुम्हाला आला पाहिजे आणि तो अगदी सोप्या आणि व्यवस्थितपणे तुम्हाला समजून सांगितलं जाईल. ओके, तर तो आहे महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राच्या भूगोलावरती क्वेश्चन तुम्हाला भरपूर विचारू शकतात, विचारतात पेपरला की बाबा महाराष्ट्राची दक्षिणोत्तर लांबी किती आहे, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर समुद्रकिनारा लागलेला आहे, किंवा महाराष्ट्रातील कोणता जिल्हा आहे जो उद्योगासाठी खूप प्रसिद्ध आहे, किंवा महाराष्ट्रातील नदी प्रणालीवरती क्वेश्चन विचारतील तुम्हाला तुम्हाला की कृष्णा नदीची जे काही डाव्या तीराकडून येऊन मिळणारी उपनदी कोणती आहे, किंवा एखादं धरण विचारतील, जायकवाडी धरण विचारतील, त्याच्या जलाशयाचं नाव विचारतील. हे सर्व सर्व घटक जे आहेत ते आपण ढोबळमानाने तुम्हाला इथं मी दाखवलेलं आहे आणि डिटेलमध्ये माहिती आपण बॅचमध्ये बघणार आहोत. त्यानंतर भारताचा भूगोल आहे. भारताच्या भूगोलामध्ये देखील तेच घटक येतील जे भूग महाराष्ट्र भूगोलामध्ये आले होते. बऱ्यापैकी उद्योगधंदे, हवामान, मृदा, त्यानंतर प्रशासकीय भूगोल, राजकीय भूगोल असतील वगैरे वगैरे, स्ट्रॅटेजिकेचे माहिती जे वेगवेगळे असतील, नदी प्रणाली असेल, हे सर्व घटक आपण ह्याच्यामध्ये बघणार आहोत. त्याच्यानंतर जगातील सात खंड आहे. संपूर्ण जगामध्ये जे आशिया, आफ्रिका, युरोप जे काही सात खंड असतील त्या सात खंडाविषयी जे अतिरिक्त माहिती असेल किंवा डिटेल माहिती असेल, अगदी देशांमधील महत्त्वाचं जे घटक आहेत, महत्त्वाचे जे पॉईंट्स असतील देशामधील, त्या खंडामधील, देशामधील, ते बघूयात आपण. जे स्टॅटिक जी केमध्ये पण येतं आणि जो इथंही तुम्हाला येणार आहे. जगातील सात खंड अगदी मॅपसहित प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मॅप लावेन आणि मॅप मध्ये जितकं जास्त तुम्हाला समजतं तितकं जास्त तुम्हाला कुठंच समजणार नाही. ओके, चला, येस, तुम्हाला ही बॅच मी रोज घेईन आणि थोडंसं टायमिंग फिक्स होईपर्यंत माझं जे काही तुम्हाला मी वेळ भेटेल तसं मी घेईन आणि त्यानंतर एकदा जर फिक्स झालं त्याचं टाईम शेड्यूल तर तुम्हाला त्या त्यावेळेस तुम्हाला लेक्चर हे पडत राहतील. आणि कधी कधी एखाद्या वेळेस लेक्चरला उशीर झालं तर मी उशिरा का होईना परंतु तुम्हाला लेक्चर घेईन. ओके, एका दुसरा जरी गॅप पडला मध्ये तर दुसऱ्या दिवशी मी ते कव्हर करेन. लेक्चर तुम्हाला पूर्ण कव्हर करायचं आहे, ती जबाबदारी माझी राहील. तर आता तुम्हाला आणि दोन तीन महिने किंवा तीन चार महिन्यामध्ये ही बॅच आपण संपूयात. जेवढं लवकर लवकर संपेल तेवढं जास्तीत जास्त तुम्हाला फायदा होणार आहे. अतिरिक्त मला वेळ भेटला तर मी अतिरिक्त लेक्चर घेईन किंवा एका दिवशी वेळ भेटला नाही तर एका दिवशी गॅप पण पडून जाईल, समजतं. पण मी तुम्हाला एक फिक्स टाइम वगैरे तुम्हाला मी टाकून देईन. ओके, चला इथे बघा, जरा सात खंड बघूयात आपण. आपले सूर्यमाला बघूयात. आपली सूर्यमाला अगदी डिटेलमध्ये बघूयात आपण, जी जणू काय तुम्ही असं वाटेल तुम्हाला की आपण त्या मंगळ ग्रहावर जाऊन आलेलो आहोत, आपण त्या गुरुग्रहावर जाऊन आलो, असं एकदम भारी पद्धतीने माहिती आपण मॅप लावून आपण बघणार आहोत. कुठं? ह्या आपल्या सूर्यमालेमध्ये. त्याच्यानंतर भारतीय संविधान आहे. भारतीय संविधानामध्ये अगदी पॉईंट टू पॉईंट तुमचे कलम असतील, त्या कलमामधील माहिती असेल, जे तुम्हाला समजेल, कन्सेप्च्युअल जे माहिती असेल, किंवा ह्याला का असं का म्हणतात, की कायद्याचे राज्य म्हणजे काय, किंवा उदाहरणार्थ पदवी नष्ट करणे म्हणजे काय नेमकं, हे जे काही गोष्टी असतील बारीक सारीक, राष्ट्रपतीची निवड कशी होते वगैरे वगैरे सर्व जी माहिती आहे ते आपण ह्या भारतीय संविधानामध्ये बघणार आहोत. आणि याचाच एक छोटासा आणखी टॉपिक पडतो, तो म्हणजे पंचायत राज. तो पंचायत राज पण अगदी आपण डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषदपर्यंत अगदी महानगरपालिकापर्यंत सर्व सर्व माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला भेटणार आहे. गावातील जो तलाठी आहे त्या तलाट्यापासून महसूल अधिकारी, जिल्हाधिकारीपर्यंत आपण डिटेलमध्ये माहिती ह्याच्यामध्ये अभ्यासणार आहोत. त्याच्यानंतर आहे आधुनिक भारताचा इतिहास. आधुनिक भारताचा इतिहास आपण अठरा सत्तावन्न पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत ह्याच्यामध्ये आपण काय करूयात, अभ्यास अभ्यासात अगदी छान पद्धतीने. आधुनिक भारताचा इतिहास, भारताच्या इतिहासा म्हणजे इतिहास जो आहे मुळात त्यामध्ये दोन भागामध्ये, दोन तीन भागामध्ये वाटणी केलेली आहे. एक आधुनिक भारताचा इतिहास आहे, त्यानंतर प्राचीन व मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे. मग ते अकबर, बिरबल असतील, उदाहरणार्थ सिंधू संस्कृती असेल प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये. त्यानंतर मराठ्यांचा सेपरेट इति इतिहास आहे, तो पण आपण पुढे बघणारच आहोत. ओके, इथं बघा मराठ्यांचा इतिहास पण आपण बघणार आहोत. साधारणतः छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचे तुम्हाला क्वेश्चन विचारतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांचं पुरंदर महाराजांनी पुरंदरचा तह कोणत्या वर्षी केला किंवा त्यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झालेला आहे, किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणाकडून करून घेतलं, कधी करून घेतलं, हे गोष्टी असतील, किंवा सगळ्यात महत्त्वाचं अष्टप्रधान मंडळ आहे, हे सर्व गोष्टी आपण मराठ्यांच्या इतिहासामध्ये अभ्यासणार आहोत. हे प्राचीन मध्ययुगीन झाल्यानंतर आपण त्यानंतर समाजसुधारक एक आहे, समाजसुधारक व संत. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा इतिहास जो मुळात आहे तो जास्तीत जास्त पद्धतीने तुम्हाला इथंच कव्हर होईल. या समाजसुधारक व संतांमध्ये अगदी भरपूर समाजसुधारक आणि संत मी तुम्हाला सांगणार आहे. मग ते महात्मा ज्योतिबा फुलेपासून आधुनिक संतापर्यंत म्हणजेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजापर्यंत सर्व माहिती आपण बघूयात.
त्यानंतर जेवढे पण संत असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा एकनाथ महाराज असतील वगैरे वगैरे जेवढे पण संत असतील त्या सर्व संतांच्या विषयी जी माहिती आहे ते आपण या संत समाजसुधारक व संत ह्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. त्यानंतर हा तो सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे सामान्य विज्ञान. ते सामान्य विज्ञानामध्ये परत मी तोड तोडून दिले नाही तुम्हाला की बाबा जीवशास्त्र, रसायनशास्त्र, आरोग्यशास्त्र, भौतिकशास्त्र असं नाही दिलेलं. फक्त मी तुम्हाला म्हणून तर अनुक्रमिका थोडंसं लहान केलेलं आहे. जे अगोदरची आपली बॅच होती ना त्या बॅचमध्ये तुम्हाला अगदी पॉईंट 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 भरपूर दिले होते, त्यामुळे ती अनुक्रमणिका मोठी बनली होती अगोदरच्या आपल्या दोनशे दहा रुपयाच्या बॅचमध्ये. ही वेगळी आहे. ओके, तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. सामान्य विज्ञान जे आहे ना, सामान्य विज्ञान ह्याच्यामध्ये आतमध्ये जीवशास्त्र, आरोग्यशास्त्र, जे जीव जीवशास्त्राचा एक पार्ट येतो, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, हे चार गोष्टी आपण व्यवस्थितपणे अभ्यासणार आहोत. कुठं? या सामान्य विज्ञानमध्ये. त्याच्यानंतर कारण सामान्य विज्ञान तुम्हाला क्वेश्चन विचारतात ना की मानवाच्या शरीरात सर्वात मोठी पेशी कुठली आहे, सर्वात मोठी ग्रंथी कुठली असेल, किंवा ठीक आहे, किंवा बलाचे एकक काय असेल वगैरे वगैरे, किंवा एखादा केमिकल फॉर्म्युला विचारतील, साधारणतः त्रुटीचं रेणुसूत्र काय असेल वगैरे वगैरे सर्व गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला मिळते सामान्य विज्ञानामध्ये. जेणेकरून तुम्हाला आपलं काय डॉक्टर व्हायचं नाही किंवा नीट करायचं नाही, आपल्याला नीट आहे जो अभ्यास तो नीट करायचा आहे. ठीक आहे. आणि डॉक्टर वगैरे व्हायचं असेल तर तुम्ही पोलीस भरतीला किंवा ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये आलाच नसता, समजतं का? तर नीटचे क्लासेस वेगळे असतात, तुम्ही तिकडे जाऊन तुम्ही डॉक्टर झाला असता. आपल्याला पास होण्यापुरता, आपल्याला नोकरी लागण्यापुरतं जेवढं आपल्याला विज्ञानामध्ये शिकायचं आहे तेवढं मी तुम्हाला शिकवू शकतो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे कृषी व पर्यावरण. तुम्हाला कृषी व पर्यावरणाविषयीचे पण काही पॉईंट प्रश्न विचारले जातात पेपरला. मग हे सर्वसाधारण हा जो सिलेबस आहे तो सर्व सर्व एक्झामसाठी हे तुम्ही डोक्यामध्ये फिट ठेवायचं आहे. मग तुम्ही म्हणाल की सर हा पोलीस भरती चालेल का? चालेल. हा रेल्वेला चालेल का? चालेल. एम पी एस चालेल का? चालेल. हा एस एस जी डीला चालेल का? चालेल. कोणतेही घ्या तुम्ही एक्झाम, तुम्हाला सिलेबस हा तोच राहणार आहे. फक्त एक दोन फक्त घटक ह्याच्यामधले मागपुढे होऊन जातील, बाकीचं सिलेबस सेमच असतो. ओके, जय हिंद. कृषी व पर्यावरण तुम्हाला विचारतात ना की बाबा भारतामध्ये मिरचीचं मूळ स्रोत कुठल्या देशाचं आहे, म्हणजे कुठल्या देशातून मिरची भारतामध्ये आणलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एखादा रोग विचारते, उदाहरणार्थ गव्हावरती कोणता आजार पडेल, रोग पडेल तांबेरा नावाचा, तर तो तुम्हाला ह्याच्यामध्ये येईल. पर्यावरणाविषयीचे जेवढे पण तुमचे मुद्दे असतील, वन लाईनर असतील किंवा वगैरे वगैरे असतील, कन्सेप्ट पण असतील, ते पण मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगणार आहे. पी वाय क्यू नाही, ठीक आहे. ही बॅच तुमची पी वाय क्यू नाही, लक्षात ठेवा. ही डिटेल बॅच आहे, बेसिक बॅच आहे, कन्सेप्ट समजून सांगितलं जाते या बॅचमध्ये. पी वाय क्यूसाठी आपण ती बॅच संपल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला काही पी वाय क्यू लावून घेईन, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. म्हणजे बॅच तर मी घेईनच घेईन, याच्यामध्ये प्रत्येक घटक घेईन. उदाहरणार्थ भारताचा भूगोल असेल किंवा महाराष्ट्राचा भूगोल असेल तर त्याच्यानंतर मी तुम्हाला काही पी वाय क्यू पण लावेन, हां पी वाय क्यू लावेन किंवा जे वन लाईनर लावेन, जिथं मी शिकवत असताना सुटलेले आहेत असे पण मी तिकडे लावून टाकेन, ठीक आहे. हां, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे भारतीय अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्थाविषयी पण तुम्हाला डिटेलमध्ये माहिती विचारतात, एम पी एस सीला जास्त विचारतात, पण जे सरळ सेवा असतात त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी इतकं भरपूर माहिती विचारत नाहीत ह्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये, पण जेवढे विचारतील महत्त्वाचे महत्त्वाचे संस्था वगैरे असतील, आर बी आय असेल वगैरे वगैरे, ते तुम्हाला मी ह्या बॅचमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर ह्या घटकामध्ये. त्यानंतर महसूल प्रशासन आहे, तोच मग सांगितलं तुम्हाला तलाठी असतील, त्यानंतर तुमचे तहसीलदार असतील, ह्यांच्या ह्या व्यक्तींविषयीची माहिती जी आहे ना ती येत आहे. उदाहरणार्थ तलाट्यांच्या कार्यालयाला काय म्हणतात असा हा क्वेश्चन तुम्हाला पेपरला असतो, तो महसूल प्रशासन ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. त्यानंतर पोलीस प्रशासन आहे, पोलीस प्रशासन हे पण आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं पोलीस प्रशासन जो खास करून पोलीस भरतीसाठीचा तो घटक येतो हा वाला. त्यानंतर आहे संगणक नावाचं आहे घटक, संगणकावरती तुम्हाला क्वेश्चन विचार तुम्हाला माहितीच असेल. हा ठीक आहे, चला इकडे बघा. त्यानंतर तुम्हाला काय ते कायद्याविषयीचे आपण इथं इतकं डिटेलमध्ये आपण प्रत्येक कायदा अभ्यासणार आहोत. त्या कायद्याविषयीची वरवर छोटीशी का होईना परंतु माहिती आपला अस असणार आहे ह्या बॅचमध्ये. त्यानंतर आहे आपलं सगळ्यात महत्त्वाचं Static GK, हा घटक खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला अनेक सारे बारीक बारीक जे पॉईंट असतात ते जवळपास पाच पन्नास पॉईंट मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगणार आहे. उदाहरणार्थ आंतरराष्ट्रीय संस्था असेल, त्यानंतर भारतीय भारतरत्न पुरस्कार विषयी अगदी डिटेलमध्ये माहिती असेल, किंवा स्टॅटिक जीकेमध्ये भरपूर घटक, पन्नास घटक आहेत स्टॅटिक जीकेमध्ये. आपण जर तुम्ही राजगुरू पुस्तक घेतलं असेल ना, त्या पुस्तकामध्ये पन्नास घटक आहेत, तुम्ही तो बघा व्यवस्थितपणे, तर ते सर्वचे सर्व घटक Static GK, शास्त्रीय नृत्य असतील, त्यानंतर भारतातील पहिले व्यक्ती असतील वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतील. Static GK खूप महत्त्वाचं आहे. स्टॅटिक जीकेमध्ये जेवढं जास्त तुम्हाला समजून सांगितलं जाईल तेवढं सगळं समजून जास्त तुम्हाला कुणीही आतापर्यंत आजपर्यंत सांगितले नसेल. आपलं याच अनुभवस्टडीच्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला Static GK सेपरेट बॅच पण आहे बघा, नव्याण्णव रुपयाला, एकोणनव्वद रुपयाला काहीतरी आहे, तो पण तुम्ही घेऊ शकता. पण ह्या बॅचमध्ये तुम्हाला आता सगळे भेटणारच आहे म्हटल्यानंतर तुम्ही ते घेऊन पण काय फायदा होणार नाही, तिथंच तुम्ही बघून या सर्व सर्व समजलं का? ही ह्या आहे महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगातील सात खंड, आपली सूर्यमाला, हे सर्व सर्व घटक तुम्हाला आहेत. आणि ह्याच्या व्यतिरिक्त मला तरी वाटत नाही की अजून काही घटक असतील असतील तर एक घटक राहणार आहे, तो म्हणजे चालू घडामोडी करंट अफेअर्सवाला. ठीक आहे, हा जो का चालू घडामोडी घटक आहे तो चालू घडामोडी घटक तुम्ही स्पेशल ह्या बॅचमध्ये मी चालू घडामोडी घेणार नाही, कारण ही बॅच खूप लॉंग टर्मसाठी चालणार आहे आपली ही स्पेशल GK बॅच. त्यामुळं आज ह्या बॅचमध्ये शिकवलं चालू घडामोडी पुढच्या वर्षी बघणाऱ्या ही ही बॅच बघणाऱ्या मुलांना काहीच त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळं मी चालू घडामोडी समावेश केले नाही. चालू घडामोडी सेपरेट आपली एकोणपन्नास रुपयाची बॅच आहे, जर तुम्ही घेतली असेल तर नक्कीच तुम्ही ती बॅच घ्या आणि डेटी डेली तुम्हाला त्या ठिकाणी जे काय सर्वचे सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला भेटणार आहे. हां, ही बॅच वेगळी राहील चालू घडामोडीची, आणि जे बाकीचं जे बेसिक बॅच आहे ती बॅच सगळं सगळं वेगळं राहणार आहे. ओके, कळलं तुम्हाला ह्याच्यामध्ये म्हणजे बॅचमध्ये आपण काय काय घेणार आहोत साधारण तुम्हाला ओव्हरलुक म्हणजे साधारणतः तुम्हाला कळालेलं असेल. जरी कुणाला काही शंका असेल तरी पण तुम्ही मला स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा तुम्ही सांगू शकता की ह्या ह्या बॅचमध्ये काय आहे. हा एका दुसरं मी अजून पण मान्य करतो, एका दुसरं लेक्चर मागं पुढं होत राहतील, पण तुम्हाला डिटेलमध्ये शिकवलं जाईल, बॅच तुमचं कंप्लीट केलं जाईल, एवढं मात्र नक्की समजतं का? ओके, आता नाही, आज संध्याकाळी तुम्हाला करंट अफेअर्स लेक्चर आपल्या ॲप्लिकेशनवरती भेटून जातील.
ओके, कोणाला अडचण? आता हे होती तुमची अनुक्रमणिका जी स्पेशल नवीन जी जी केची बॅच सुरू होते त्याविषयीची माहिती. मला वाटतं कोणाला काही शंका असू नये, कारण काय काय बघणार आहोत आपण सर्व सर्व तुमच्यासमोर डिटेल आहे. हां, तुम्ही जर ह्याचे स्क्रीनशॉट तर तुम्हाला निघणार नाही साधारणतः, तुम्ही याचं जे माहिती आहे ते व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता की बाबा कुठले कुठले अनुक्रमणिकामध्ये घटक होते. नंतर मग तुम्ही काय करा, एक घटक संपला त्याला टिक मार्क करा, एक घटक संपला की टिक मार्क करा. कळालं तुम्हाला हे? ओके, आता काय करतो आपण थांबूयात. आणि जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रापर्यंत कोर्सची माहिती नक्कीच पोहोचवायचं आहे. आणि डिटेलमध्ये अगदी बेसिकपासून तुम्ही एकदा बॅच व्यवस्थित संपवा, त्यानंतर मग मुलगा काय करतो, बऱ्यापैकी मुलगा तिथंच गोंधळतो की बॅच संपवत नाही, ऑनलाईन असो ऑफलाईन असो कोणती बॅच संपवत नाही, पण उगा हे पुस्तके ते पुस्तके इकडून लेक्चर तिकडून ते बारा भानगडी होत राहतात आणि त्यामुळे ते त्याच्यात धड ना त्याच्या डोक्यात राहतच नाही कुठलीही पॉईंट. ओके, एक ना धड बारा चिंध्या असं होत राहतं. त्यामुळं तीन मंथमध्ये कंप्लीट करू. ठीक आहे, तेच ना, म्हणजे जेवढं लवकरात लवकर संपवू, फास्ट घेऊन संपवणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे ना, म्हणजे रोज एक तास लेक तुमचं जर लेक्चर चालत असेल तर मी एका दुसरी एक्स्ट्रा भेटलं रविवारी वगैरे कधीतरी वगैरे एक्स्ट्रा भेटलं तर मी दोन तीन तास घेईन. मग तुमचा असं जो सिलेबस म्हणजे चार महिन्याची बॅच राहील तो चार महिन्याची बॅच तुम्हाला लवकरात लवकर संपवलं जाईल. उन्हाळा सुट्टीमध्ये बॅच आपलं सुट्टीच असेल त्यामुळं पूर्णतः तुम्हाला उन्हाळा सुट्टीमध्ये ही बॅच आणखी जास्त पद्धतीनं घेईन मी. Okay, revision batch revision batch नाही, डिटेलमध्ये बॅच ही बेसिकपासून डिटेलमध्ये बॅच राहणार आहे, रिव्हिजन बॅच हे राहणार नाही. ओके, ह्याच्यामध्ये लेक्चर तुम्हाला उद्यापासून स्टार्ट होतील. उद्या सकाळी तुम्हाला मी ह्याच्यामध्ये एक कुठलंही आता असंही तुम्ही गृहीत धरून चालायचं नाही, हा पहिला आहे, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे, ह्याच्यामध्ये अडीप झडीप कोणत्याही ठिकाणी कोणतंही तुम्हाला अनुक्रमणिका उचलून मी तिथं तुम्हाला घेऊन टाकेन. ते तुम्हाला मी ॲपवरती, याच ॲपवरती तुम्हाला ह्या बॅचमध्ये तुम्हाला एक खाली हे भेटेल, एक टॅब भेटेल, म्हणजे भारताचा भूगोल, त्याच्यामध्ये एक दोन तीन भारताचा भूगोल एक, भारताचा भूगोल दोन असं तुम्हाला लेक्चर पडत राहतील. समजलं का? भारताचं संविधान असेल मेन टॉपिक, त्याच्या खाली संविधान वन टू थ्री फोर किती का लेक्चर होईना ते त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत राहतील. हे तुम्ही लक्षात ठेवा. प्रत्येक घटक मी आतमधलं देणार नाही. I hope तुम्हाला हे लेक्चर समजलं असेल. हां, जरी काय शंका असेल तर मला व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा, शक्यतो कॉल करू नका. आणि कॉल केला की शक्यतो मी कधी उचलतो नाही उचलतो, पण मेसेज करून ठेवा, तुम्हाला भरपूर काही माहिती भेटून जाईल. ओके, चला तर काय करतो आपण थांबूयात आणि ह्या लेक्चरच्या डिटेलमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण रोज भेटणारच आहोत. ओके, चल, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.